नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई यांच्या हस्ते शहापूर तालुका वर्षावास प्रवचन मालिकेचे उद्घाटन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका यांच्या वतीने रविवारी सकाळी अकरा वाजता धम्मदीप हॉल, गोठेघर, शहापूर येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक व प्रमुख मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई यांच्या हस्ते वर्षावास प्रवचन मालिकेचे उद्घाटन करण्यात आले. या मंगलमय सोहळ्याप्रसंगी उद्घाटक व प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई, ठाणे जिल्हा संस्कार सचिव कांतीलाल भडांगे, शहापूर तालुका शाखा अध्यक्ष दीपेश कांबळे, महिला कार्यकारिणी शहापूर तालुका अध्यक्षा करुणा भडांगे, संस्कार उपाध्यक्षा निर्मला गांगुर्डे, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे अध्यक्ष अशोक दुधसागरे, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेच्या प्राचार्या मीना कांबळे, समर्पण संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे तसेच भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका महिला व पुरुष कार्यकारिणी पदाधिकारी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक तालुका कोषाध्यक्ष जगदीश थोरात यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तालुका सरचिटणीस विजय भोईर यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संस्कार सचिव मनोज साळवे यांनी केले.
वर्षावास प्रवचन मालिकेचं उद्घाटन. नेमका पहिला प्रश्न येतो, आज आषाढ पौर्णिमा आहे, त्याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी तथागत भगवान बुद्धांना जे काही धम्म ज्ञान प्राप्त झालेलं होतं, त्यांनी त्यांचा भिक्षू संघ, त्या भिक्षू संघाला धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे धर्मचक्र प्रवर्तन याच दिवशी केलंय त्यांनी. आणि म्हणून इथेच याच दिवशी धम्मचक्र प्रवर्तन झाल्यानंतर भिक्षू संघाची स्थापना झाली आणि तिथून धम्मप्रचार आणि प्रसाराची देखील सुरुवात झाली. त्या दृष्टिकोनातून आषाढ पौर्णिमेचं महत्त्व आहे. या आषाढ पौर्णिमेला गुरु पौर्णिमा देखील म्हटलं जातं. बौद्ध भिक्खू त्यांना प्रवचन सांगतील. प्रवचन म्हणजे काय? भगवान बुद्धाने त्या काळामध्ये जे जे काही समाजाच्या उपयोगी पडणारे जे काही गोष्टी आहेत, संदर्भ देऊन काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, प्रबोधन केलेलं आहे, ते प्रबोधन समाजाच्या उपयोगाचं ठरू शकेल. आणि म्हणून भगवान बुद्धाने त्या काळामध्ये जी काही प्रवचनं सांगितलेली आहेत ती एक एक प्रवचन म्हणून प्रत्येक विहारामधून तिथल्या लोकांना ते कळावं अशा पद्धतीने भगवान बुद्धाने प्रवचन मालिका म्हणजे वर्षावासामध्ये एका ठिकाणी राहावं, धम्माचा अभ्यास करावा, परंतु तो धम्म आपल्याला समजल्यानंतर इतरांना देखील सांगून समजावून सांगण्याचं काम करावं, अशा पद्धतीने भगवान बुद्धाने एक नव्हे तर अनेक हेतू साध्य करण्यासाठी वर्षावास प्रवचन मालिकेचं आयोजन केलं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.